पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री नामदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय. जय श्रीराम. कसे आहात सगळे? रामकृष्ण हरी. जय श्रीराम, जय भीम, जय शिवराय. कशा आहात मंडळी? तर सर्वात प्रथम श्री विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच Mangal's Art चॅनलमध्ये स्वागत करत आहे. प्रथम तुमच्या आणि हो वारकरी वारकरी आहेत त्यांच्या त्यांना सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. मुलांसोबत छान व्हिडिओज बनवलेले आहेत मी वारकरी संप्रदायाचे. तर बघा, आज आषाढी एकादशी आहे, तर ही वर्षाला येते आणि सगळेच लहान मोठे सर्वच या उपवासामध्ये सा सामील होतात. तर बघा, आज आषाढी एकादशीचा मी आज छोटासा एक कार्यक्रम मी घेतला होता छोट्या मुलांसोबत आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, खूप सारे संत आपले होऊन गेलेले आहेत आणि त्या संतांचीच थोडी थोडी माहिती मी यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या बघा, संत नामदेव आहे, संत तुकाराम महाराज आहे, पुंडलिक आहे. आईवडिलांची भक्ती करताना जेव्हा पांडुरंग त्यांना स्वयं दर्शन देण्यासाठी आले होते आणि त्यांनी त्यांना वेटिंगवर थांबवलं होतं आणि ते पण कशावर, तर विटावर. तर वीट टाकून त्यांना तिथेच उभं करे केलं होतं आणि ते गाव आहे पंढरपूर. तर त्या कार्यक्रमाचा म्हणजे त्याच सीनचा ते सीन मी इथं त तयार केलेला आहे आणि तुमच्या भेटीला आणलेला आहे. असंच छोट्याशा चिमुकल्याच्यासह मी हे छोटेसे व्हिडिओज शूट केलेले आहेत तुमच्या भेटीसाठी आणि नक्की तुम्हाला आवडेल. आवडले तर नक्की शेअर करा, सबस्क्राय सबस्क्राईब करा चॅनल आणि या छोट्याशा बाल चिमुकल्यांना भरभरून आशीर्वाद द्या. आणि कशी वाटले तुम्हाला विठ्ठल रुक्माई आणि संत जे आहेत मी केलेले ते नक्की आवर्जून बघा आणि आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण जास्त वेळ न घेता लगेच कार्यक्रम बघूया. जय हरी, जय रामकृष्ण हरी.
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावरी बैसोनी, गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला.
येई हो विठ्ठले माझे माऊली ये, येई हो विठ्ठले मा.
करिता भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा करिता भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा करिता भेटेल.